बोलली ते.
गरम आहे धर.
फ्रेंड्स, गरमागरम मिसळ सकाळी सकाळी. त्यासोबतच good morning friends, welcome to the new vlog. आज आपण करणार आहोत बुग्गूच्या बर्थडेची गिफ्ट जे पण भेटले होते त्याची अनबॉक्सिंग.
धर.
आणि तू
चहा आणते ना,
खूप दिवसांनी आपल्याला व्लॉगमध्ये दिसतोय हा खाऊचा डब्बा.
रोज घेतो पण तो.
केली लाईट बंद, हिला लाईटी बंदच पाहिजे त्या बाईला घरातल्या सगळ्या. काय बेटी क्लिप लावली तुली? Very good. हां, मम्माने क्लिप लावला, बघितला मी. Thank you मम्माला, thank you. काय काय माझ्या केसांना नको बेटा. नाश्ता is here friends, black tea आणि मिसळ पाव.
बटूक सरक तिकडे जरा, लिंबू नाही पिळलाय.
मिसळ फार टेस्टी झाली.
Thank you.
कशी झाली बेटा मिसळ?
लिंबूने थोडी खाल्ली.
टेस्टी झाली आहे ना?
हा बोला ना. हो हो, काल भेटली होती. हो हो केली.
काय बोलले?
पोलिसांनी मदत केली का काल तुम्हाला? म्हटलं हो.
म्हणजे पोलिसांनीच फोन केला ना. फ्रेंड्स, हे बघा, बुगडीला आंघोळ घालतोय मी आणि तिचे डोळे उघडत नव्हते आणि तोंडाला साबण आहे आणि त्यात पण बुगू एसी लावायचा आहे. अरे एसीची कशी एवढी आवड झाली आहे तुला? रडता रडता पण हा बोलते. तुला एसी आवडतो एवढा? आता पाणी डायरेक्ट डोकीवर. आई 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 आई. जेवण वगैरे झालेत फ्रेंड्स दुपारची. सायकल इथे रेडी आहे आणि आपल्याकडे रायडर पण रेडी आहे. आपण खाली चाललोय सायकल खेळायला. तर रायडरचा एकदा लुक बघा बस. ओके, कशा लुक आहे फ्रेंड्स? चला, जस्ट एक पाण्याची बॉटल घेतली खाली जाण्या अगोदर. चल ना बस, सायकलवर बस. चला, घरी आल्यावरती मग तुम्हाला दाखवतो सरप्राईज बॉम्ब काय आहे. ठीक आहे, कुणाची तरी हलणार आहे, म्हणजे कुणाची तरी हल्लीच होती ते बघून.
ए बटू,
ठीक आहे, आहे एक व्यक्ती ज्याला सायकल नको होती. हा, आणि तोच व्यक्ती आता झोपणार आहे.
कसं बोलली प्लीज? आणि सॉरी कसं बोलते? बोल सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल.
कान पकडते दोन्ही पण.
ओके प्लीज बोल, प्लीज बोल, प्लीज.
गाडीत रुमाल ठेव.
शूज घाला ग्रे कलरचे. Good girl, good girl.
Very good. आज तू कुठे आहे? गाडी तर तू चालवणार आहे. Puja तर येतो. हा चला, तू चालवणार आहे सायकल? खरं ना? सायकल चालवशील ना? हा चल चल चला, लवकर बाहेर चला, लवकर जायचं बाहेर.
समोर बघ, समोर बघ, समोर बघ. बीप बीप. Cycle खेळून मजा येते. ओके, ठीक आहे. गोळी मारते, गोळी लागली. आपण आलो फ्रेंड Cycle खेळायला प्रॉपर आता रोडवरती, म्हणजे फुटपाथवरती. हा मेट्रोचा खालचा रोड आहे. किती छान डॉग आहे बोलची तो. त्याचं नाव काय? जा त्याला सेकंड कर, जा जा त्याला सेकंड कर, जा. ठीक आहे. हाय डॉगो, हाय डॉगो. हो हो, अरे वा, तुला आवडला तो डॉगी? तुला आवडला? गेला गेला. Bye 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 bye. तर बघा, वेगळा शॉका गाडीवरून उतरली आणि तिला आता चालायचं बस. हा जयकांत शिकरे, जयकांत शिकरे. पीप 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 पीप. पाणी दे, उघडून देणार. <laughs> बरं झालं ना जास्त बॉटल भरली. करा बाय करा. घरी जायचं का? चल उतर, चला घरी जाऊया. टाइम खाली झाला आपल्याला. घरी जाऊन तुझे बाकीचे गिफ्ट अनबॉक्स नाही करायचं? गिफ्ट ओपन करायचे की नाही बाकीचे? करायचे ना? नाही करायचं? मग चल ना लवकर घरी. तेच नाही, खालीच खेळायचं, इथेच राहायचं. चटई घेऊन येऊ खाली झोपायला. इथे एसी आहे, एसी आहे इथे वरती. कुठं कुठे? लिफ्टच्या एसी मध्ये राहणार आहे तू? तुला एवढं समजतंय. हे पाणी कोणाला पाजते माहिती आहे फ्रेंड्स? इथे समोरच एक बटरफ्लाय पडलाय. तो उठणार आहे पाणी पिल्याने. झोपव त्याला. हा झोपवा, झोपवा त्याला, झोपवा. थोड्या वेळ संध्याकाळी खाली खेळल्यानंतर फ्रेंड्स आपण वरती आलो.
आणि बाब्या झोपून गेली.
त्यानंतर ना झोपून गेली.
थांब बटू, थांब.
आता बुगुडी उठली आहे. तर Puja, पहिला तो धमाकावाला गिफ्ट दाखवूया की पहिला बाकीचे?
पहिले हे दाखवूया, थांब.
बाकीचे ते जे दुसरावाला आहे ना, I am sure तुम्ही पण हसाल की हे काय झालं, आता काय करणार Puja. ओके, तर चल पहिले पटपट आपण हे बाकीचे गिफ्ट अनबॉक्स करून घेऊया.
तर पहिलं तर हे जे ओपन आहे ते दाखवते.
पिशवी भरून येते.
ते हे दोन आहेत, डॉल, कार. त्या कार वरती ती बसत होती आणि ती त्याच्यावरती तिला खेळायचं होतं.
हा भलतच काहीतरी.
खेळायचं.
कार कशी चालते ती बेटा दाखव फ्रेंड्सला.
हे डॉलचे केस बघ केवढे मोठे आहेत.
अरे वा, अरे वा.
ते दोन झाले फ्रेंड्स. आता त्याच्यानंतर हे बघा काय काय गिफ्ट्स आहेत. हे बघा, इथे बिझी झाली डॉल सोबत खेळण्यात. हे काय, मला तर पहिलं वाटलं कुशन आहे, डोक्याखाली ठेवतात ते लोड.
मला नाही माहिती काय आहे, पण तू बघितलंस का?
नाही, असं ते गोल आहे म्हणून डोक्याखाली ठेवायचं आहे की काय? हे काय आहे? मला ग्लव्स सारखं का दिसतंय काहीतरी?
आई शपथ,
मला ग्लव्स सारखं का दिसतंय? काय ते? बॉक्सिंग किट ले मिला बॉक्सर. अरे
बाब्यापेक्षा हर्षद खेळे.
अरे आम्हाला बॉक्सर, छोटूसा बॉक्सर बिटिया. बॉक्सिंग करणार ना बेटा? पंच कशा मारायचा? व्हेरी गुड, शाबाश, व्हेरी गुड. स्वतःला नाही मारायचं बेटा, नको बेटा, नाही बेटा, डॉलीला नाही मारायचं. बी काय त्याच्या आतमध्ये? नको नको बोलतो तरी ते तिला उघडायचंय. काढ दे. हा, हे काय फळं आहेत का असे डाळीत ठेवायला? सोड सोड Puja, सोड.
राहू दे, थांब.
बेटा, लेफ्ट राईट, लवकर ये, लवकर ये, हे घाल तू बेटा. ग्लव्स घालून मला पंच मार ना तू.
ठीक आहे, चल राहू दे. बाय, दुसरं बघूया.
ग्लव्स भाव्या नाही घालत आहे फ्रेंड सध्या, थोडी हॅबिच्युअल होईल थोड्या दिवसात, तेव्हा खेळेल.
हे पण अंक्यानेच दिलेलं आहे.
आता दुसरं काय?
तू ABCD शिकणार ना तू? असंच राहू दे, काढू नकोस तू, काढून ते सगळीकडे पसरवशील. व्हाईट कलर आहे.
अच्छा, हे दुसरं गिफ्ट अनबॉक्स होतं फ्रेंड्स. त्याच्यामध्ये आहे व्हाईट व्हाईट ड्रेस.
मोठं होय. वाव बुडू,
हे वाव, किती छान कलर आहे.
ए व्हाईट आहे ना, हे पण घालू शकते आज.
हा, अरे हे किती छान आहे. हे कोणी दिलंय?
मयाने मयाने माहूने दिले ना हे, आपण हे घालूया आता गरब्याला जाते वेळी.
हे माऊनी दिलंय.
हा बोल, नाही काय नाही, हे पण आहे, व्हाईटच आहे.
अरे वा, बरोबर आजच्या दिवशीच खुलतात हे सगळे व्हाईटवाले. What a coincidence. अरे वा,
हे घालायचं, मग हे घालायचं.
मस्त गाणं ना गरब्याचा. तो पावागड गई थी, पावागड माने मशन दे.
व्हाईट
हा सगळं. अरे हा रे Puja,
काय पिशवी आहेत,
झाले गिफ्ट. ओके, अजून फ्रेंड्स काही कॅश गिफ्ट्स होते, ते गेले आहेत बुगुडीच्या तिथे.
कॅश होते, चॉकलेट्स आहे.
पर्पल कलरचा डब्बा दिसतो छोटूसा, त्याच्यामध्ये गेलेत.
म्याव म्याव.
अजून पेन्सिल्स होत्या, कॅडबरीज होत्या आणि काहीतरी एक कोणीतरी काय बीबीशला तर कापला ना तू केक, म्हणून तुला बीबीश गिफ्ट.
हा
हा ठीक आहे, बघितलं. अरे खूप छान रे, कपडे एक्सप्लोर करायला लागली. व्हेरी किती छान दिसतंय यार. आता फायनल गिफ्ट जे प्रियंका ताईंकडून आहे,
अरे ते तर मेन आहे ना.
ते तर असा धमाका आहे पूजाला.
हे बघ, काउंट करायचं बटू. आणि याच्यामध्ये A B C D.
चला चला, ते मेन गिफ्ट घ्या लवकर, चला. तर फ्रेंड्स हे बघा, तो मेन बॉक्स तिकडचा, तो एक मोठा बॉक्स तिकडचा सोडून हे बघा इतर गिफ्ट्स हे सगळे. आणि थोडंफार फ्रीजमध्ये पण गेले चॉकलेट्स वगैरे, आपण इथं बघू. हे बघा, हे कॅडबरीज, आल्मंड चॉकलेटचा बॉक्स आणि प्लस हे बघा हे सगळे रॅपर्स. हे दोन आता आपण बघितले ते कृतिका ताई आलेल्या बँड्रावरून, त्यांच्याकडून होते, सायकल सोबत त्यांनी दिल्या होत्या. तर आता येतोय गिफ्ट फ्रेंड्स, एक्का डबलवाला.
हे बघ,
आता येतोय फ्रेंड्स तो एक्का डबलवाला सरप्राईज गिफ्ट.
अरे म्हणजे हे मला माहिती होतं कारण
पूजाला माहिती होतं.
का भाव्याच्या एक दिवस 2-3 दिवस अगोदर भाव्याच्या बर्थडेच्या दिवशी, म्हणजे एका व्लॉग मध्ये जेव्हा हर्षने विचारलं होतं भाव्याला आपण सायकल घ्यायची का बर्थडे गिफ्ट, तेव्हा मी मना केलं होतं. तर त्याच्या अगोदर आम्ही बुगूला पुण्याला जाण्याच्या अगोदर म्हणजे कियांशला आपण गिफ्ट द्यायला गेलो होतो त्याचं.
हा हा हा
त्या टायमाला बुगू माहिती ना त्या कियांशच्या सायकलवर बसले होते, तेव्हा प्रियंका ताईंनी ठरवलं होतं की बुगूला आपण सायकलच गिफ्ट करायची.
सायकल आहे.
तर जेव्हा ब्लॉग मध्ये मी बोलले होते ना की नाही जागा नाहीये असं तसं, सो मग त्यांनी ठरवलं, फोन केला मला की मी बुगूला सायकल गिफ्ट करते. मी खूप मना केलं होतं, पण त्यांनी खूप फोर्सफुली हे करून मग त्यांनी हे दिली.
हा, कारण की त्यांनी त्या व्लॉगच्या अगोदरच ठरवलं होतं फ्रेंड्स की त्या बुगूला सायकल गिफ्ट देतील, कारण की बुगूच्या आवडीने कियांशी सायकल खेळत होती, त्यांना ते फार आवडलं होतं.
ही ठरवलं होतं. मग त्यांनी ठरवलं होतं आणि मग ही सायकल त्यांनी गिफ्ट केली. ही सायकल येणार होती हे मला माहिती होतं. आणि त्याच्याच अगोदर त्या दिवशी आम्ही निघालो होतो ओटी भरायला, आणि त्याच वेळी कृतिका तिने सायकल आणली.
कृतिका.
सो अशा दोन दोन सायकल झाल्या, म्हणजे मी एकासाठी एकाच दिवशी एकाच टायमाला.
हा, आणि दोन्ही सायकल एकाच टाइमला आल्या. मी खाली गेलो, उशिरा होत होतो म्हणून, तेव्हा कृतिका आपल्याला भेटली आणि त्याचसोबत डिलिव्हरी मॅन आलेला वरती, जे की मला माहीत नव्हतं की हा बॉक्स त्यांनी घरी दिलाय. पूजा जेव्हा ती सायकल ठेवायला आली तेव्हा तो डिलिव्हरी बॉय तिच्या पाठवून आला आणि मग त्यांनी तो बॉक्स दिला. आणि पूजानी मला मग घरी आल्यानंतर सांगितलं की बाबा असा असा बॉक्स आलेला.
हा.
बघू मम्मा एक सायकल नको बोलत होती, दोन दोन सायकल आल्या.
आणि ही वाली सायकल आहे, ही सायकल आहे म्हणजे फोल्डेबल आहे, आपण त्याला इन्स्टॉल करायचं आहे.
तर फ्रेंड्स हे होते सगळे भाव्याला भेटलेले गिफ्ट आणि जे आपण आता अनबॉक्स केलेत, अनरॅप केलेत, आपण बघितलंय ते काय काय आहे. आणि I hope तुम्हाला पण आवडले असेल. आता छोट्या पोरांचे गिफ्ट आहे, आपल्याला त्यांचं खेळतीलच ह्या अंदाजानेच आपण खुश होतो. बाकी लहान पोरं खेळतात गिफ्ट म्हणजे गोष्टींनी थोडं थोडंसं खेळतात, ते मोठ्या माणसांनाच आवड असते गिफ्टची. पण तरी we are very much thank you for all the gifts.
खरंच खूप thank you so much.
हा, प्रियंका ताई thank you so much दादा, तुम्हाला पण दोघांना देखील.
इन्स्टॉल करायचे आहे, पण आता सध्या पाण्याचं टायमिंग आहे, त्याच्यामुळे नंतर करू आपण.
हो फ्रेंड्स, एकच गोष्ट, एवढ्या सगळ्या गिफ्ट्स मधून पूजा आपलं गिफ्ट जे भाव्या बुक खेळते ते
हा.
Bujji, you R happy? तू खुश आहे बेटा गिफ्ट सोबत? हां, व्हेरी गुड. तुला गिफ्ट आवडले बेटा? अरे वा. बरं, ही बुक कितीला पडली Puja आपल्याला?
350 रुपये.
आणि अजून आपल्याला काही क्वेश्चन्स आहेत बर्थडे रिलेटेड की Puja आपल्याला जेवणाचे किती पडलेले?
7,000.
7,000च्या आसपास. आणि प्रॉपर प्लेट सिस्टम होती फ्रेंड्स. आणि आपण आता हे प्राईस ह्याच्यासाठी शेअर करतो कारण की आपल्याला कमेंट्स आले होते बऱ्यापैकी की बर्थडेचा बजेट. आणि हां, खास करून ते जे आपल्याला इव्हेंट श्रद्धाताईंकडून घेतलेला ती रिंग कितीला? 2,500ला, 2500ला पडलेली.
2,500.
3.5 बोलत होते ते, पण कटआउट्स वगैरे काय लावलेच नाही ना ॲनिमल्स किंवा जंगल थीम वगैरे, म्हणून त्या श्रद्धाताईच बोलल्या, श्रद्धा मॅमच बोलल्या की 2,500च करा, कारण की फक्त ते बलून आणि रिंग वापरले होते.
असं असं पकडायचं, असं म्हणजे दोन्ही हे होईल.
Puja आता एक बॉक्स परत रॅप करून टाकेल, बाकीच्या गोष्टी पण ठेवून देईल. आपण जाऊया पाणी भरायला. आता कोणी बोलेल की मी का असं, मी पाणी भरायला आलो आणि Puja गिफ्ट रॅप करते, जे की मी ते केलं पाहिजे होतं आणि पूजानी हे ते कसे पूजाचे जॉईंट्स थोडेफार पेन करतात ते अजून कमर हात पाय वगैरे, त्यामुळे Puja हंडा बिंडा कळशी बिळशी उचलणार नाही. आता मी पण ते करू शकतो, पण आता टाईमच आहे पाण्याचं, तर हे मी करून घेतो, ते Puja आवरून घेईल. होप सो तुम्हाला व्लॉग आवडला असेल फ्रेंड्स. आपण छान छान गिफ्ट्स अनरॅप केले आणि बुगुडी तुला आवडले गिफ्ट्स? आवडले? ओके ठीक आहे. तुला आवडले Puja?
Yes, thank you so much Ankya, Maya, Priyanka, सगळ्यांना, जेवढे बाकी जेवढे फ्रेंड्सने दिलेत सगळ्यांना thank you so much.
मला पण thanks a lot. Okay, तर इतका वेळ दिला फ्रेंड आजचा व्लॉग बघण्यासाठी आपला, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye.
आणि Puja कसं वाटलं?
Guddu bye कर.
Puja तुला कसं वाटलं?
कसं <laughs>
दुसरी एक सायकल नाही, हे तू नको नको बोलत होती, जागेसाठी दोन सायकल आल्या आता.
आता काय करणार, आता आले तर. एक सायकल बद्दल मला माहिती होतं, आयडिया होती, त्यासाठी मी ते प्रिपेअर होती, पण सेकंड सायकलसाठी नव्हती प्रिपेअर. पण आता जाऊ दे, ठीक आहे.
आलंच आलंच.
हा
एन्जॉय करू फ्रेंड्स, बघू आपण कधीही कधी ती किंवा जसं पुढे पाठी अल्टरनेट होईल तसं.
हा.
पण
आणि एक असा विचार चालू आहे माझा, तसं पण आमचं पुण्याला जाणं होतं, सो एक सायकल आम्ही पुण्याला ठेवू, म्हणजे तिकडे गेल्यावर खूप मोठा पॅसेज आहे, तर तिथे ती खेळेल, सारखं बुर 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 करते, मग तिथे त्या पॅसेजमध्ये ती खेळेल. आणि एक सायकल इथे, दोन.
हां, आता आपण रेडी होऊन बसलोय कारण की आपण चाललोय बाहेर गरबा खेळण्यासाठी.
गरबा,
तर जसं आपण की आपण रेडी झालोय हे, आणि बुगुडीने ते मयाने तो नवीन ड्रेस होता तो बुगुडीने घालून टाकलाय.
व्हाईट कलर.
ओके, काल जे घडलं त्यासाठी इतकं मनापासून thank you friend, इतकं सपोर्टिव्ह आला, खूप हो
खूप सारे कमेंट, खूप सारे मेसेजेस आणि असा सपोर्ट केल्याबद्दल खूप सारं thank you.
खूप धन्यवाद. आता मी खरं सांग, म्हणजे भीती नाही वाटत आहे आपल्याला कसली, बट कसं हे म्हणजे हे असं पण नाही दाखवायचं की आपल्याला काही गरज पडली.
आणि खूप बरं वाटलं अशा टायमाला ना. हा,
मुंबईमध्ये मी मराठी, मला इथं काय गरज पडली तर म्हणजे ग्रुप बोलवणं हे करवणं, मग ते मला असं नाही दाखवायचं की बाबा मला ग्रुपची गरज पडतीये. मी एकटा काफी आहे नडायला फ्रेंड्स, पण जिथे गरज पडेल ना तिथे हक्कानी आवाज देईल फ्रेंड्स सर्वांना.
खरंच सगळं सगळं सांगू आणि गरज पडली तर पक्का बोलव.
ॲड्रेस, लोकेशन सगळं जिथे कुठलचं असेल सगळं सांगू. पण हां, पण जितकं हँडल करता येत आहे ना, मला असं नाही पाहिजे की मी कमी पडतोय माझ्या फॅमिलीसाठी, राईट?
पण
तुम्ही सगळे आहातच, बट मला कमी नाही पडायचं आहे आणि मी नाहीच कमी पडू शकत. काल पण टक्कर दिली, परवा पण टक्कर दिली, आज पण, म्हणजे आज तो व्यक्ती समोर आला, राहू द्या, म्हणजे आपल्याला काही हे नाही करायचं त्याच्यासारखं. बट जर कधी काही झालं तसं तर मग हक्काने फ्रेंड्स आवाज येईल, लाईव्ह येईल किंवा कसंही असेल, कारण की या गोष्टीला आपण हलक्यात नाही घेऊ शकत, ते देखील आपल्या लक्षात आलंच असेल. ओके, खूप सारा thank you so much friends, आपलं जेवढं सपोर्ट दाखवता तुम्ही त्यासाठी. ओके, भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.
Bye. Thank you बोल फ्रेंड्सला. हा फ्रेंड्स, बघा पाण्याची बॉटल.
प्लीज बोल प्लीज.
हा.